भुदरगड तालुक्यातील परीक्षा केंद्रांवर एक हजार आठशे विद्यार्थी दहावीची परीक्षा देणार आहेत. मात्र परीक्षा सुरळीत पार पाडण्यासाठी उपद्रवी केंद्रांवर बोर्डानं कॅमेरे तैनात ठेवलेत. परीक्षा हॉलमध्ये कॉपी आढळल्यास संबंधित शिक्षकाला निलंबित केलं जाणार आहे. त्याशिवाय केंद्र प्रमुखावर देखील कारवाई होणार आहे. भुदरगड तालुक्यातील आठ केंद्रांवर एक हजार आठशे विद्यार्थी दहावीची परीक्षा देणार आहेत. गारगोटीतील Shri Shahu Kumar Bhavan, Vatsalatai Patil girls high school, Kumar Bhavan Pushpanagar, Daulat Vidya Mandir Madilge, R V Desai high school Minche, Parshuram Balaji Patil high school Mudal, Kumar Bhavan Kadgaon आणि सेंट फ्रान्सिस हायस्कूल तिरवडे या केंद्रावर दहावीची परीक्षा होणार आहे. कॉपीमुक्त परीक्षेसाठी शासकीय यंत्रणेची करडी नजर राहणार आहे, अशी माहिती परीक्षा नियंत्रक प्रबोध कांबळे यांनी दिली. परीक्षा केंद्रावर दुसऱ्या शाळेतील कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली जाणार आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची नजर परीक्षा केंद्रांवर राहील. त्याशिवाय व्हिडिओ शूटिंग सुद्धा केलं जाणार आहे. परीक्षा केंद्रावर पोलीस बंदोबस्ताबरोबरच जिल्हा पथकं, फ्लाईंग स्क्वॉड यांचं विशेष लक्ष राहील. शिवाय तहसीलदार, गटविकास अधिकारी, नायब तहसीलदार यांच्या भेटीसुद्धा होतील. प्रत्येक परीक्षा केंद्रावर तलाठी, महसूल सहाय्यक, विस्तार अधिकारी, मंडळ अधिकारी, कृषी आणि पंचायत समितीचे अधिकारी यांची बैठी पथकं तैनात असतील. परीक्षा केंद्राजवळची झेरॉक्स सेंटरही बंद ठेवली जाणार आहेत. परीक्षा हॉलमध्ये कॉपी आढळल्यास संबंधित शिक्षकाला निलंबित केलं जाईल. त्याशिवाय केंद्र प्रमुखावर देखील कारवाई होणार आहे.